सुदैवाने हा ऐतिहासिक ठेवा अद्याप शाबूत आहे आणि दुर्दैवाने हा वारसा जीर्ण अवस्थेत चाललेला आहे. त्याला जतन करण्याची खूप गरज आहे. नमस्कार मंडळी, मी विजयश्री. आपण नव्याने भेटत आहोत आणि तुम्ही पाहत आहात माझ्यासोबत या लोकेशनची प्रवास माहिती GypsySoul Vijayshree या चॅनलमध्ये. पावसाळ्यातील माळशेज घाटातील नैसर्गिक सौंदर्य पाहायला कुणाला नाही आवडत आणि बहुतांश लोकांचे हेच लोकेशन फर्स्ट प्रेफरन्स असतं आणि नंतर ऑप्शन म्हणून इथले दुसऱ्या लोकेशनला भेट देतात, नाहीतर डायरेक्ट माळशेज घाट करून घरी. पण आपण याच्या एक्झॅक्टली उलटं केलेलं आहे. आज आपण आलेलो आहोत माळशेज घाटाजवळच्याच हरिश्चंद्रगडाच्या पायथ्याशी व खिरेश्वर गावाबाहेर असलेले एक प्राचीन ऐतिहासिक नागेश्वर मंदिर आणि त्याच्या जवळच असलेली एक अपरिचित लेणी पाहायला, आणि त्यानंतर माळशेज घाट करूयात. मंडळी, हे शिवमंदिर जरी दिसायला छोटे असले ना तरी त्याची कलाकृतीची भव्यता हे मंदिराचे अंतराळ मंडप पाहिल्यावरच आपल्याला कळते. नागेश्वर मंदिर पाहण्यापूर्वी मंदिराचा थोडा आपण इतिहास जाणून घेऊयात. सह्याद्री भटकंती करताना नाशिक ते जुन्नर या भागात म्हणजेच गोदावरी ते भीमा नद्यांच्या उगमस्थानाजवळ शिवभक्त शिलाहार राजा झंज याने बारा शंकराची मंदिरे बांधली आहेत ही आख्यायिका आपल्याला ऐकायला मिळते. झंज राजाचा कोणताही पुराभिलेखीय पुरावा नाहीये. अंदाजे आठव्या ते नवव्या शतकातील या राजाचा राज्यकाळ मानला जातो. असो, पण हे नक्की खरं आहे की ही सर्व मंदिरे शिल्पसौंदर्याने नटलेली आहेत आणि त्यातील एक आहे हे पुष्पावती नदीच्या तटावरील खिरेश्वरातील हे नागेश्वर शिवमंदिर. मंदिराच्या सभामंडपात प्रवेश करताना आपल्याला अशी फुलं कोरलेली पाषाण पायरी दिसेल. पुढे भव्य असा सभामंडप आहे. याचा जुना मंडप फार पूर्वीच कधीतरी ढासळलेला आहे. मध्ये त्या जागी कौलारू छताचा मंडप उभा केलेला होता, पण तोही नाही राहिला आणि आता आपल्याला हा नव्याने बांधलेला पत्र्याचा असा सभामंडप दिसत आहे. चला आता आपण मंदिरात प्रवेश करूयात. मुख्य मंदिराच्या बाहेर नंदी, गणपती बाप्पा आणि दोन वीरगळ आहेत. वीरगळ म्हणजे वीर पुरुषांच्या स्मारकशिला. इथल्या या वीरगळ तीन चौकटीत विभाजित आहेत. सर्वात खालच्या चौकटीत ज्या कारणामुळे योद्ध्याला वीरमरण आले ते शिल्पांकित केलेले आहे. ही गोरक्ष वीरगळ आहे, म्हणजे गायीचे संरक्षण करताना या व्यक्तीला वीरगती प्राप्त झाली असावी आणि हे दोन्ही बाजूच्या वीरगळीवर आहे. या नव्या मंडपातून नंदीचे दर्शन घेत अंतराळात आलो की नागेश्वराची खरी कोरीव भिंती पुढे येते. सुरुवातीलाच आपल्याला भौमितिक आकारातील दोन पूर्ण, दोन अर्धभिंतीत असलेले कोरीव स्तंभ दिसतात.
छताच्या वरती उजव्या आणि डाव्या बाजूला यक्षाचे आधार आणि देवकोष्ठे दिसतात. दगडी छताला सोळा चौकोनामध्ये शिल्पपट कोरलेले आहे. विविध वैदिक देवदेवता, त्यांचे गण, वाहने, आयुधे अशा साऱ्यांचे हे शिल्पपट आहे. त्यात मूषकवाहन गणेश गणेशानी, वृषभवाहन शिव-पार्वती, हंसवाहन ब्रह्म-सरस्वती, मयूरवाहन स्कंद-षष्टी, नरवाहन कुबेर कुबेरी, मकरवाहन मदन-रती असा हा शिल्पकलेचा देखावा दिसतो. अंतराळातील छताला मोठे छिद्र पडलेलं आहे आणि पावसाळ्यात त्यातून खूप पाणी झिरपत आहे आणि म्हणूनच कदाचित मंदिराची पडझड झाली असावी. पडझड होण्याचे दुसरे कारण म्हणजे आपण इंग्रजांचा दाखला देतो. खरं तर छतावरील या शिल्पकलाकडे पाहण्या आणि समजून घेण्याच्या सर्वात आधी लक्ष जाते ते मंदिराच्या गाभाऱ्याच्या दरवाजावर असलेल्या एका मोठ्या आडव्या शिल्पपटाकडे आणि हेच या मंदिराचे वैशिष्ट्य आहे. शेषशायी विष्णूचा हा देखावा. तब्बल पाच फूट लांबीचा शेषावर म्हणजेच नाग यावर विराजमान झालेला विष्णू भगवान आणि त्यांचे पाय चोळणारी लक्ष्मी आई. ही शिल्पकला डोळ्याचे पारणे फेडणारी आहे. या शिल्पकलेतील विष्णूचा एक हात एक पाय जीर्ण किंवा तुटलेल्या अवस्थेत दिसत आहे. चला आता आपण गाभाऱ्यात जाऊन देवाचे दर्शन घेऊया. दर्शन घेतल्यावर आणि गाभाऱ्यात आल्यावर मस्त असं पॉझिटिव्ह फील होतं. तुम्हाला माहीत असेल की मंदिराच्या गर्भगृहाचा कळस शिखर जो असतो तो उंच असतो आणि कळस हा पितळ, चांदी, सोनं असं कुठल्या ना कुठल्या धातूचा बनलेला असतो. पण का ते माहिती आहे का? कारण त्या धातूमधून जी एनर्जी येते ती पॉझिटिव्ह असते आणि ती डायरेक्ट देवतांवर पडते आणि पुढे ती गाभाऱ्यात स्प्रेड होते. म्हणून आपल्याला गाभाऱ्यात आल्यावर पॉझिटिव्ह फील होतं. गाभाऱ्यातील दगडी कळस शिखरावर सुद्धा आपल्याला मस्त असं कोरीव नक्षीकाम दिसत आहे. आणि नीट पाहिलं तर छतावरचा वरचा भाग पोकळ म्हणजेच मोकळा झालेला असून त्यातून पाणी झिरपत आहे आणि ते शिवपिंडावर पडत आहे.
चला आता आपण मंदिराच्या बाहेरचा परिसर बघून घेऊयात. मंदिराचा वरचा भाग तो पूर्ण कोडमळीस आलेला आहे. मंदिराच्या बाहेर वर अनेक ठिकाणी मूर्ती बसवल्याचे चौरस आपल्याला मोकळेच दिसत आहेत आणि या मूर्त्यांचे अवशेष सुद्धा आपल्याला कुठेच दिसत नाहीयेत. मंदिराच्या पाठीमागे वर मध्यभागी असलेल्या इथल्या विष्णूच्या मूर्तीचे सुद्धा आपल्याला हात आणि पाय निकामी झाल्याचे स्पष्ट दिसत आहे. मंदिराच्या उजव्या बाजूस आपल्याला चार कातळ कोरीव शिवलिंग दिसत आहे आणि त्याच्याच थोडेसे पुढे आपल्याला जीर्ण अवस्थेतील तीन नंदी सुद्धा दिसत आहेत. मंदिराच्या परिसरात अनेक भग्न अवस्थेतील मंदिराचेच अवशेष आपल्याला दिसत आहेत. येणाऱ्या काळात या मंदिराचा जीर्णोद्धार केला गेला नाही तर जुन्नर तालुक्यातील अतिशय पुरातन असणारी ही वास्तू आपणापासून आणि येणाऱ्या पिढीपासून दुर्मिळ आणि दूर नक्कीच होईल आणि या वास्तूचं जतन करणं खूप गरजेचं आहे. तर चला आपण आता मंदिराजवळच असणारी अपरिचित राजवाडा लेणी पाहायला जाऊयात.
या साईडला मंदिर आहे आणि या साईडला आपण आता चाललेलो आहोत केव्स पाहायला. लेफ्ट साईडला आहे, पाच दहा मिनिटाच्या अंतरावरच आहे. केव्सचं नाव आहे Rajwada Caves. हे पण सातवाहनकालीन केव्स बांधले गेलेले आहेत.
या लेणीला खिरेश्वर लेणी आणि इथले गावकरी तळभोयरा लेणी सुद्धा बोलतात. लेणीच्या समोरच सुरुवातीला आपल्याला इथे पिण्याच्या पाण्याचं टाकं दिसत आहे, जे सध्या पावसाच्या पाण्यामुळे पूर्ण भरलेलं आहे. ही लेणी आपल्याला जमिनीतच लपलेली दिसत आहे. असं जमिनीत लपलेली दुसरी एक लेणी रायरेश्वरच्या गडावर आपल्याला पाहायला भेटते. आणि ही आहे राजवाडा लेणीची भव्यता. ही लेणी जमिनीवर कातळ दगडात कोरलेली आहे. याचा अर्धा भाग जमिनीच्या पातळीच्या खाली असल्यामुळे पावसाळ्यात ते पाण्याने पूर्ण भरलेला दिसत आहे. आता ही लेणी पावसाच्या पाण्यामुळे पूर्ण अर्धी बुडाली आहे, त्यामुळे आपल्याला आतून तर काही पाहता नाही येणार आहे. तरी आपण जेवढं शक्य होईल तेवढं बघूयात.
लेणीला बारा खांब, सहा पुढे, सहा मिडलला आणि मागच्या बाजूला कातळ भिंत दिसत आहे. यातील चार खांब अर्धे भिंतीला लागून आहेत तर बाकीचे आठ पूर्ण आहेत, पण ते पण काही जीर्ण होत चाललेलं आहे. आतमध्ये उजव्या बाजूला साईडला आपल्याला एक खोली सुद्धा दिसत आहे. असे म्हणतात त्या खोलीच्या मध्यभागी एक खोल खड्डा आहे आणि त्या खड्ड्यात एक मोठा आयताकृती दगड रोवला आहे. आता सध्या तर ही वास्तू आपल्याला नीट पाहता नाही येणार, पण आपण पुन्हा एकदा पावसाळा संपल्यावर या वास्तूला भेट देऊया आणि ही लेणी बघून घेऊया. लेणीच्या वरच्या भागात सुद्धा काही आपल्याला इकडे वास्तू दिसत आहेत. तर इथे या पाच अशा विरगळ आहे. या ऐतिहासिक वास्तूचं वैभव आजही आपलं अस्तित्व भक्कम टिकून आहे आणि आपलं हे राष्ट्रीय भारतीय वैभव जगासमोर आणण्यासाठी त्याचं जतन करणं खूप गरजेचं आहे. पण वाईट हे वाटतं की आजची पिढी त्याचं जतन तर लांब, पण त्याची पवित्रता सुद्धा ठेवत नाही. तर मंडळी, पाहून झाल्या आहेत आपल्या या खिरेश्वर गावातील दोन ऐतिहासिक वास्तू. तर चला आजच्या दिवसातला आपला तिसरा शेवटचा स्पॉट पाहायला जाऊ, तो म्हणजे माळशेज घाटाचं नैसर्गिक सौंदर्य. आणि इथे फ्री व्हेकल वॉशिंग सेंटर सुद्धा आहे, तर आपली कार पण वॉश करून घेऊयात.
तर चला आता भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये नेक्स्ट लोकेशन सोबत. तोपर्यंत मस्त राहा, स्वस्त राहा आणि सर्वात महत्त्वाचं, जेवढं शक्य होईल तेवढं फिरत राहा. टाटा.